राज्य सरकारचा मोठा निर्णय. अनुसूचित जातीच्या लाभार्थ्यांना एक किलोवॉट सौर संचासाठी मिळणार अतिरिक्त पंधरा हजार रुपये अनुदान. मुंबई राज्यातील अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांसाठी राज्य सरकारने एक अत्यंत महत्त्वाचा आणि पर्यावरणपूरक निर्णय घेतला आहे. केंद्र सरकारच्या पीएम सूर्यघर मोफत वीज योजनेला बळकटी देण्यासाठी आता राज्य शासनामार्फत अतिरिक्त पंधरा हजार रुपये अनुदान देण्यास मान्यता देण्यात आली आहे. या योजनेमुळे पात्र लाभार्थ्यांना दरमहा शंभर युनिटपर्यंत मोफत वीज मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. कोणाला मिळणार लाभ? या योजनेचा लाभ प्रामुख्याने अशा लाभार्थ्यांना मिळेल ज्यांना रमाई आवास योजना, इंदिरा आवास योजना किंवा प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत घरकुले प्राप्त झाली आहेत आणि ते तिथे वास्तव्यास आहेत, ज्यांचे वीज कनेक्शन एक किलोवॅटपर्यंतच्या जोडभाराचे कनेक्टेड लोड आहे, जे लाभार्थी महाराष्ट्र राज्याचे कायम रहिवासी असून अनुसूचित जाती किंवा नवबौद्ध घटकातील आहेत. आर्थिक गणिते आणि अनुदान. एक किलोवॅट सौर ऊर्जा यंत्रणेची आधारभूत किंमत पन्नास हजार रुपये गृहीत धरली आहे. त्याचे वर्गीकरण खालीलप्रमाणे असेल. केंद्र सरकारचे अनुदान तीस हजार रुपये, राज्य सरकारचे अतिरिक्त अनुदान पंधरा हजार रुपये, लाभार्थ्यांचा हिस्सा केवळ पाच हजार रुपये. योजनेचे मुख्य फायदे. वीज बिलात बचत. लाभार्थ्यांना दरमहा शंभर युनिट मोफत वीज मिळेल, ज्यामुळे वर्षाला सुमारे सहा हजार ते सात हजार रुपयांची बचत होऊ शकते. दोन. देखभाल व दुरुस्ती. पुरवठादाराकडून पाच वर्षांपर्यंत सौर यंत्रणेची विनामूल्य देखभाल आणि दुरुस्ती केली जाईल. तीन. पर्यावरण रक्षण. या योजनेमुळे कोळसा आणि डिझेलवरील अवलंबित्व कमी होऊन कार्बन उत्सर्जनात घट होईल. चार. रोजगाराच्या संधी. ग्रामीण भागातील लाभार्थी सौर ऊर्जा क्षमता वाढवून इलेक्ट्रिक वाहनांसाठी चार्जिंग स्टेशन्सद्वारे उत्पन्नाचे नवीन साधन निर्माण करू शकतात. अर्ज प्रक्रिया कशी असेल? पात्र लाभार्थ्यांनी प्रथम केंद्र सरकारच्या पीएम सूर्यघर योजनेतून तीस हजार रुपयांचे अनुदान मिळवणे आवश्यक आहे. त्यानंतर उर्वरित पंधरा हजार रुपयांच्या अनुदानासाठी संबंधित जिल्ह्याच्या सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्याकडे अर्ज करावा लागेल. ही योजना प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर राबविली जाणार आहे. महत्त्वाची अट: लाभार्थ्याचे बँक खाते आधार कार्डशी लिंक असणे अनिवार्य असून वीज बिल थकबाकीमुक्त असणे आवश्यक आहे.